कोशिंबीर प्रेमींसाठी आजची रेसिपी म्हणजे जणू खाद्याचा भांडार, कारण एकाच रेसिपीत पाहणार आहोत आपण कोशिंबिरीचे चार प्रकार आणि याची चव तर लईच भारी. चला तर मग या कोशिंबीरमध्ये बनवताना अजिबात दह्याचा वापर केलेला नाही आहे. अतिशय खमंग आणि रुचकर या कोशिंबिरी बनवून तयार होतात आणि मस्त चवदार बनतात. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, madhurasrecipe marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चार प्रकारच्या कोशिंबिरी बघणार आहोत आणि या कोशिंबिरी बनवताना यामध्ये दह्याचा एक थेंबही वापरणार नाही आहोत. कोशिंबीर आणि दही हे समीकरण सगळ्यांना माहिती आहे, पण या बिना दह्याच्या कोशिंबिरी आहेत, ज्यांना पथ्यपाणी आहे, दही खाणं वर्ज्य आहे, त्यांच्यासाठी परफेक्ट आहे. तर सगळ्यात आधी मूगडाळीची कोशिंबीर कशी बनवायची ते बघणार आहोत. यासाठी एक दोन चमचे मूगडाळ घ्यायची, पाणी घालायचं आणि स्वच्छ अशी धुवून घ्यायची. आता मूगडाळ स्वच्छ धुवून झाली की यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि एक अर्धा तास फक्त ही डाळ भिजण्यासाठी ठेवून देऊया. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. आता आपण काकडी, कांदा आणि टोमॅटोची कोशिंबीर कशी बनवायची ते बघणार आहोत. बरं, यापूर्वीही चार प्रकारच्या कोशिंबिरीचे प्रकार मी पोस्ट केलेले आहेत, खूप वर्षांपूर्वी पोस्ट केले, तरी पण लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा तुम्हाला प्रॉपर दह्याच्या कोशिंबिरी हव्या असतील तर. आता इथे बारीक चिरलेली काकडी घ्यायची, यामध्ये टोमॅटो घालायचे बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरलेला, कोथिंबीर. आता यामध्ये घालूयात काळं मीठ, लाल तिखट, खूप नाही घालायचं लाल तिखट कारण यामध्ये दही नाही आहे, जिरं पूड, थोडंसं मीठ, साखर आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं. तर तुम्ही विचार करत असाल याला तर पाणी सुटेल, नाही अजिबात पाणी सुटणार. त्यासाठी आपण काय करणार आहोत सांगते. आहा, पण हे असंच काय सुंदर सुवास दरवळतोय, काळ्या मिठाची चव खूप छान उतरते या कोशिंबिरीत. यामध्ये आपण घालणार आहोत भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. कुटामुळे काय होतं, जे जास्तीचं पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण ॲब्झॉर्ब होतं आणि कोशिंबीर चवीलाही छान लागते. आता यावर घालूयात खमंग असा तडका. फोडणी करता तेल गरम केलेलं आहे, यामध्ये जाईल मोहरी. मोहरी मस्त अशी तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली. आता फोडणी करपू नये म्हणून गॅस बंद करते. यामध्ये जाईल जिरं, हिंग आणि कढीपत्ता आणि ही हलकीशी फोडणी ना थंड करून घेऊयात. आता ही फोडणी, खमंग अशी फोडणी या कोशिंबीरवर घालून घेऊयात आणि ही मिसळून घ्यायची. आहा हा, मस्त आपली बिना दह्याची काकडीची कोशिंबीर बनवून आहे तयार. खूप छान लागते. म्हणजे मला कोशिंबीरीतला आवडीचा प्रकार ही एक one of the most my favourite koshimbir आहे. तुम्ही बऱ्याच माझ्या व्लॉगमध्ये पण बघत असाल ही कोशिंबीर.
आता कोशिंबीरचा पुढचा प्रकार बनवा, तो म्हणजे methicha gholana. खानदेश विदर्भाकडे हा घोळाना बनवला जातो. हलकेसे इकडे तिकडे व्हेरिएशन्स असतात, पण हे एकतर पटकन बनवून तयार होतो. हा घोळाना लागतो चवीला जबरदस्त आणि खूप पौष्टिक आहे. मेथी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये आता घालूयात बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर बारीक चिरलेली, लाल तिखट अगदी थोडंसं, कारण हा खूप तिखट होतो. जास्त लाल तिखट टाकलं तर अगदी चिमूटभर लाल तिखटही पुरेसं होतं. आणि मीठ, मीठही कमीच. आता हे ना शक्यतो असंच हाताने मिसळून घ्यायचं चमच्यापेक्षा, आणि याला पाणी पटकन सुटतं, त्यामुळे हा जेव्हा खायचा आहे ना तेव्हा लगोलग बनवून लगोलग खाल्ला तरी चालतो. आता यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट अजिबात नसतो, पण मी घालतेय कारण त्याची चव जरा छान लागते आणि पाणी सुटण्याची जी प्रोसेस आहे ना ती पण याची स्टॉप होते. आणि आता आपला हा methicha gholana पण बनवून आहे तयार आहे की नाही, पटापट बनवून तयार होतो आणि अतिशय रुचकर लागतो. चला, मूगडाळ कोशिंबीरची मूगडाळ आपली इथे छान भिजवून झालेली आहे अर्धा तास. त्यातलं पाणी आहे ना पूर्ण उपसून काढायचं, निथळून काढायचं. पाण्याचा अंश अजिबात राहिला नाही पाहिजे डाळीमध्ये. आता मूगडाळ निथळून घेतलेली आहे. यामध्ये घालूयात किसलेलं गाजर, बारीक चिरलेली काकडी, कोथिंबीर, ओल्या नारळाचा चव एखाद दुसरा चमचा, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची बारीक चिरलेली किंवा ठेचा घातला तरी चालेल, आणि लिंबाचा रस. आणि हे पण छानपैकी मिसळून घ्यायचं. आता तेल गरम केलेलं आहे, यामध्ये घालूयात मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करायचा. यामध्ये घालायचं हिंग आणि छानपैकी कढीपत्ता. मस्त अशी खमंग फोडणी तयार आहे. आता ही कोशिंबीर घ्यायची आणि या कोशिंबीरवर खमंग अशी फोडणी घालून घ्यायची. आहा, क्या बात है. आणि आपली ही मूग डाळीची कोशिंबीर पण बनवून आहे तयार.
आता माझ्या आवडीचा कोशिंबीरचा प्रकार बघूया, तो म्हणजे खमंग काकडी. मला प्रचंड आवडते ही कोशिंबीर आणि कोशिंबीरपेक्षा ना ही कोशिंबीर बनवत असतानाचा जो पार्ट आहे तो सगळ्यात जास्त आवडतो, तो म्हणजे काय हे दाखवते. आता काकडीचं आहे ना छानपैकी साल काढून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल साल ठेवलं तरी चालेल, पण कधी कधी साली ना फार कडवट असतात, शक्यतो काढून घ्यायचं. तर खमंग काकडीसाठी ना काकडी कायम चोचवून घ्यायची. चोचवलेल्या काकडीची जी चव लागते ना ती दुसऱ्या कुठल्याच काकडीची लागत नाही. विळीवर चोचवतात, माझ्याकडे विळी नाही, पण हा भला मोठा शेफ्स नाईफ किंवा सुरा आहे तो अशा कामी उपयोगी पडतो. काही नाही, ही अशी काकडी आहे ना सगळ्या बाजूने उभी फक्त चोचवून घ्यायची. तो गर जो सुटतो ना अशा चोचवलेल्या काकडीचा, त्याची चव आहा हा वा वा. हे काम मला प्रचंड आवडतं या कोशिंबीरमधलं. आता ही चोचवलेली काकडी काढून घेतलेली आहे. यामध्ये जाईल बारीक चिरलेली कोथिंबीर, भाजलेला शेंगदाण्याचा कूट, ओल्या नारळाचा चव एखाद दुसरा चमचा, चवीपुरतं मीठ, साखर आणि लिंबाचा रस. अगदी साधी सुटसुटीत तर रेसिपी आहे कोशिंबीरची ही. आणि हे आता सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. चला आता कोशिंबीरवर किंवा खमंग काकडीवर फोडणी घालूयात. फोडणी करता इथे मी घेतलंय चमचाभर साजूक तूप. तुपाचीच फोडणी घालायची, एकतर चव खूप छान लागते साजूक तुपाच्या फोडणीला, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते कोशिंबीरला किंवा खमंग काकडीला पाणी सुटत नाही. आता यामध्ये जाईल जिरं, हिंग, गॅस बंद करते आणि हिरव्या मिरच्या, कढीपत्ता छान मिसळून घ्यायचं. आता ही खमंग अशी फोडणी, ही जी खमंग काकडी बनवलेली आहे यावर घालूयात. आहा, फोडणी करूयात मिक्स. चला, आणि आता इथे आपले चारही कोशिंबीरचे प्रकार बनवून आहेत तयार. अतिशय फटाफट बनवून तयार होतात, दह्याचा वापर नाही आणि खूप रिफ्रेशिंग प्रकार आहे. म्हणजे जेवताना तोंडी लावण्यासाठी रोज रोज उठून दह्याची कोशिंबीर बनवण्यापेक्षा ना या अशा वेगवेगळ्या आणि पौष्टिक आणि तितक्याच रुचकर कोशिंबिरी नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त मस्त रेसिपीजसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhurasrecipe, महाराष्ट्राची अस्सल चव.